सांगलीतील सराफाला पावणेचार कोटींचा गंडा, चौघे बंगाली कारागीर पावणेदोन किलो सोन्यासह पसार. दहा वर्षापासून विश्वास संपादन करून सांगलीतील सराफास तब्बल तीन कोटी एकोणसत्तर लाख सत्त्याण्णव हजार शहाण्णव रुपयांचा मूळ पश्चिम बंगालच्या चौघा कारागिरांनी गंडा घातला आहे. दागिने करण्यासाठी सोन्याचे लगड अर्थात चोख सोने घेऊन दागिने करून देतो असे सांगून चौघे संशयित पसार झाले. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये महेश्वर कांतेश्वर जवळे, राहणार ओम सम्मुखा प्लॉट नंबर दोन, साखर कारखान्यासमोर, माधवनगर रोड, सांगली यांनी रविवारी फिर्याद नोंदवली आहे. फिर्यादी महेश्वर जवळे यांच्या फिर्यादीनुसार पोलिसांनी संशयित गौतम गोपाल दास, रुमा गौतम दास, सौरभ गोपाल दास आणि सुभा उर्फ सुभो गोविंद दास, सर्व राहणार आटपाडी, मूळगाव गोपानगर, दक्षिणपाडा पूर्व, मेदनापूर, पश्चिम बंगाल यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. महेश्वर जवळे यांचे सराफ पेठेमध्ये सोन्या चांदीचे विक्रीचे दुकान आहे. संशयित गौतम दास हा पश्चिम बंगाल येथील कारागीर मागील दहा वर्षापासून अधिक काळापासून आटपाडी येथे राहत आहे. त्याने जिल्ह्यातील अनेक सराफांच्या ओळखी करून घेतल्या होत्या. त्यांच्याकडून चोख सोने घेऊन त्यांना दागिने बनवून देण्याचे काम तो आणि त्याचे कुटुंबीय करीत होते. फिर्यादी महेश्वर जवळे याची देखील दास याच्याशी ओळख होती. दहा वर्षापासून दास हा सराफ जवळे यांच्याकडून सोने घेऊन त्यांना दागिने तयार करून देत असे. दरम्यान एकतीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये फिर्यादी जवळे यांच्याकडून संशयित दास याने तीन कोटी एकोणसत्तर लाख सत्त्याण्णव हजार पाचशे शहाण्णव रुपयाचे एक हजार सातशे चौऱ्याहत्तर ग्राम वजनाचे सोने घेतले होते. मात्र सदर सोने घेऊन चौघे संशयित पसार झाले असल्याची फिर्यादीमध्ये नमूद केले आहे.